Guys, welcome to new blog. तर गाईज, आता आपण डायरेक्ट एकवीरेला ब्लॉग सुरू केले. बंटी बाय तुम्ही आले सकाळ सकाळ काम सुट्टी आहे, रविवार आहे. बघू शकता आता चारताव भर उन्हा आले हो. बंटी बाय चप्पल ना घातली,
काय बोल, चप्पल चप्पल देखील ठेवली.
डिकीन ठेवले गाईज. बंटी बुटा बुटा घातलेली ठेवले. नाट गर्दीमध्ये आम्ही पोहोचलो गाईज. बघू काय होतं, दर्शन भेटतं का ना भेटतं. काय वाटतं बंटी, दर्शन भेटेल ना? रविवारी बोललो भन्नाट गर्दी आहे, एवढे वाटलं होतं मला. रातच्या आलं तरी गर्दी, कुठल्या टायमा गर्दी भेटतच.
लाईनीला कुठे किती नाही का मधली
राणीला तिकून
मग इथे काय झालं? पहिले फोटो होता कसं कसं.
चल मग राव लाईनीला. लाईनी राहतो गाईज आज. बंटी बाय बोलतो दर्शनाला जातो आधी, नंतर फोटो बिटो काढू. किती काराचेन तेवढं गर्दीमध्ये आम्ही राहिलो काय जातो लाईनीन. बघू शकता 1 वाजले आणि किती वाजता बघू दर्शनाला.
आणि कुठे शर्तीने पण जायचं आहे.
शर्तीला पण जायचे, मग आपण मध्ये 4 दिवस जास्त जाऊ तर जाऊ बिला. बघू तुम्हाला थंबनेलमध्ये समजेल कुठं कुठे गेलते त्या. थंबनेल बघून समजलं असेल तुम्हाला.
कमी झालं पाटी, आम्ही पण आहो का तुमच्या तो जातो त्यांची पाटी आपण.
आम्हाला घे बरं. आई बोलतो सगळं कशाला चाललं होतं,
बघ ना, आजी सांगे ना काही.
सगळं कशाला चाललं होतं. काय बोलले गावचा क्रिकेटर दिसतोय विशाल, VIP दर्शन घेतलंय त्यांनी. भन्नाट गर्दी.
काहीच फायनली दर्शनाला पोहोचलोय. आतमध्ये गेले आपण व्हिडिओ नाही काढू, कारण की व्हिडिओ अलाउड नाही. तरी पण बघू, बंटी माझे व्हिडिओ काढतो. रावडी राठोड.
बस करू दे मला ना बर.
तर मजा बघा. हे बंटी काला फोटो नको, चल चल नको. फोटो इम्पॉर्टंट भाई. अरे दोस्त चाललो. हा चल. काय आता फोटो काढतो. दर्शन झालेलं आहे फायनली. 4-5 फेरे आलो बिना दर्शनचं गेलतो इथं. रातचे येऊन पण सकाळचे किती वाजता निघलो तरी पण दर्शन नव्हतं भेटत. भन्नाट गर्दी होती.
फायनली
आज फायनली दर्शन घेतला खूप दिवसानंतर. आता फोटो काढताव एकदाच आणि जाताव.
रस्ता भन्नाट ऊन आहे ना. गॉगल बिगल दोन काढले.
आम्ही दोघं मिळून एकशे एक फोटो काढले, त्यामुळे एकदम काम ओके झालंय. चाललो आम्ही. त्याबद्दल धन्यवाद तुमचा. आमचा फोटो काढला. फोटो आमचा आम्हीच काढतो. हे आता दोघांचा फोटो ना काढला, दोघांचा फोटो ना काढायचा यावर्षी.
लाईक करा, शेअर करा.
चल तिथं काय जातो, दोघांचा फोटो काढतो राहिला. जय भोलेनाथ. टाक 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 टाक. तर मित्रांनो आपण डायरेक्ट भेटूया आता 8 डॅन शर्तीना. शर्तीनं जायचं आपल्याला काहीच. चला हे बघ, टांग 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 काहीतरी काम जाऊ आणि फोन चार्जिंग ठेवू आता, म्हणून ब्लॉग बनवत ना मी इथं.
त्या ठिकाणी
डायरेक्ट शर्तीनं भेटू. काही फायनली आम्ही पोहोचलेलो आहे इथं शर्तीना. आमचा म्हणजे डायरेक्ट इटगरला पोहोचलो, इटगरला अड्ड्यान. किती टाइम लागला रे?
टायमिंग लागला, हाल झाला हाल.
1-1.5 तास लागला. आणि आले होते रफ्तार गाईज, फुल रफ्तार भन्नाट.
80-90 नुसतं 80-90.
दिसते 80-90ची स्पीड. 100 जायतच नव्हती अख्खी प्लेट ठेवत तरी. आणि शर्तींचा अड्डा आज ओपन आहे, फुल गर्दी आहे. हे बघा टेम्पो. छंद नाही तो वेळ आहे यांचा. आता चालले बघू किती शर्ती होता. वाजले 4:30. थांबू थोडासा आणि जाऊ. आताच पहिली शर्त बघायला भेटेल तुम्हाला आता भन्नाट गर्दीमध्ये.
रावण
अरे फाटले बघा गाडी. ए कालू, हे कालू कुठे बसले महाराज आपलं.
गावठी गावठी.
काय कालू इथं बसतो, बायला इथून गेली बघ, इथं पाकली. कालूची गेम होती लय बसतो सांगते लोक बसू. इथूनच कंप्लीट वरती आली बायला. तिकडे पालाला अशी भाकलेली बायला आता परत सोडल्या. कालू बाई इथं बसलेला. ए तिकडे कुठं पाला तर परत इथंच पाकलेली. इथं बघ पाकले.
ना वासरूच नको. हे वासरू मागाशी त्या सरदारच्या साईडला होता बघ, तो वासरू आहे. बघ वासरू. ह्यो भारत.
ओय, बाजी वारली पुढे.
गेली गेली, बच्चा गेला.
वारली ना पुढे.
वाढला वाढला.
गेली आई. जिंकला बघ पाहिजे. पेंडिंग.
मित्रांनो, आपण शर्ती बघून चालले होता घरी. बस झालं, बाजाची शरत बघायला भेटली एक, बस झालं. जिंकला बाजा पण आपल्या रावणचा जोडदार बाजा. आणि बंटी भाई मी चाललो. आणि हा छोटासा ब्लॉग, छोटा आहे का मोठा ब्लॉग, मोठाच असेल थोडाफार, पण हा ब्लॉग एंड करतो. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye, Tata.